विधुबाई आहे. आमच्या विधुबाईला काही काय बी सगळी जत्रा कमी पडली, पण आमच्या विधुबाईचं काही मन काही जागेवर बसलेलं नाही. आणि यांच्या घरात हे टीव्हीचे सिग्नल आल्याचा 2 वर्षापासून प्रयत्न चालू आहे, तर ते येऊन नाही राहिले. आणि हा मी आहे. आणि आम्ही तुम्हाला एक चांगली गोष्ट दाखवणार आहे, एक चांगलं सरप्राईज दाखवणार आहे. ते कुठं आहे? ते सरप्राईज आहे याच्यात. दाखव बरं. हे बघा, ही आमची किटी, ही आमची किटी आहे. बघा बरं किती चांगली आहे. बघा, बघा, बघा किती चांगली आहे. हिचं नाव काय ठेवलं विधी तू?
चिंगू.
चिंगू?
चिनू, चिनू, चिनू.
चिनू आहे हा, चिनू आहे का नाही? या चिनूला असं धरायला लागते ना, असं बद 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 करणं वाटते. असा चिनू आहे आमचा. चला, तर आता आम्ही व्हिडिओ बंद करतो, कारण की आम्हाला व्हिडिओ बघायचा आहे कसा झालेला आहे. मी थोडासा दूर नाही घेऊ शकत हात, असा घ्यावा लागते हात. हा व्हिडिओ कसा वाटला बघू द्या आम्हाला पण.
Like, subscribe.
Like, subscribe आणि शेअर. म्हण बरं.
Like, subscribe.
Surprise तर जाऊ दे, सरप्राईज नाही, म्हण एकदा. Like, subscribe,
like, subscribe
आणि शेअर.
आणि शेअर
करा. पाहू आता.